नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये मी पायपुसणी डोरमेट बनवणार आहे. खूप कमी वेळेमध्ये हे डोरमेट बनवून तयार होतं. याला आपण पायपुसणी म्हणतो. तर त्यासाठी आपण जुने कपडे घेणार आहोत. जुने कपड्यांपासून बारीक जुने कपडे फेकून देण्यापेक्षा त्यापासून आपण सुंदर असं पायपुसणं बनवू शकतो खूप कमी वेळेमध्ये. जर त्याआधी आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण सुरुवात करूया की हे डोरमेट आपण कशा पद्धतीने बनवतात ते मी आपल्याला सांगतो. जे काही जुने कपडे आहेत तर आपण पाहू शकता हे जुने कपडे मी घेतलेले आहेत याप्रमाणे. तर या जुन्या कपड्यांना आपण आता आपल्याला खाली अंथरायचं आहे. तर पाहू शकता कशा पद्धतीने मी अंथरलेलं आहे. या डोरमेटची लांबी आणि रुंदी आपण आपल्या मनावर ठरवू शकतो. आता मी दोन फूट लांब आणि दीड फूट रुंदीची अशी हे डोरमेट बनवणार आहे. तर जे जुने कपडे आहेत तर याप्रमाणे आपल्याला एकावरती एक असे अंथरायचे आहेत. तर पाहू शकता आम्ही कशा पद्धतीने हे अंथरलेले आहेत. कपडे अंथरताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की सर्व साईडला सर्व बाजूला समांतर कपडे टाकले जातील. तर पाहू शकता याप्रमाणे मी हे जे कपड्यांचे तुकडे होते असे अंथरलेले आहेत. खूप कमी वेळेमध्ये आता हे डोरमेट बनवून तयार होणार आहे. फक्त आपल्याला जो काही कवर लावायचा असतो आणि खाली आणि वर तो चांगला कवर आपण लावायचा, जेणेकरून ते दिसायला चांगले दिसेल. तर याप्रमाणे आपण हे कपडे अंथरल्यानंतर त्यांचा कवर पण आपला आता आता आपण लावलेला आहे. आता हे याच्यामधले कपडे सरकू नये म्हणून आपण काय करणार आहोत, टाचपिनचा वापर करणार आहोत. तर हे जे काही बारीक टाचपिन आहे ते आता आपण आतले कपडे सरकू नये म्हणून त्याचा वापर करणार आहोत. हे टाचपिन आपण सर्व साईडला आता लावून घेणार आहोत. तर पहा आता मी कशा पद्धतीने हे टाचपिन लावून घेतो सर्व साईडला. टाचपिन लावल्याने काय होईल की जे आपले आतमधले कपडे आहेत ते आपले सरकणार नाहीत, म्हणून आपण या टाचपिनचा वापर करतो. तर पाहू शकता याप्रमाणे आपण टाचपिन लावत आहोत. मी हे पायपुसणं थोडं जाड बनवलेलं आहे, तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे बनवू शकता, पातळ जाड. तर याप्रमाणे आपल्याला हे टाचपिन लावून घ्यायचे आहेत सर्व साईडला.
सर्व साईडला टाचपिन लावून झाल्यानंतर आता आपल्याला जी आपली जेवढी लांबी आपण घेतलेली आहे त्यानुसार आपल्याला ह्या पायपुसण्याला जो काही जास्तीचा भाग असेल तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर पाहू शकता कशा पद्धतीने मी हे टाचपिन पूर्ण सर्व साईडला लावून घेतलेले आहेत. आता याचा जो काही जास्तीचा भाग असेल तो आता आपण कट करूयात. तर पहा मी कशा पद्धतीने हे याचा जास्तीचा भाग कट करत आहे. चारी पण साईडला आपलं आपण या पद्धतीने कापून टाकायचं आहे. या पायपुसणीची लांबी मी दोन फूट ठेवलेली आहे आणि दीड फूट रुंदी आहे. तर पहा कशा पद्धतीने मी हे पायपुसणीचा जास्तीचा भाग कापून टाकलेला आहे पूर्णपणे. हा आता हा जास्तीचा भाग कापून झाल्यानंतर आता आपल्या आपण याला टीप मारणार आहोत. तर हे पहा याप्रमाणे आपण या जास्तीचा भाग कापून या पद्धतीने ह्याला टीप मारत आहोत. टीप मारत असताना आपण ज्या काही टाचपिन लावल्या होता होत्या त्या आता आपल्याला पूर्णपणे काढून टाकायच्या आहेत. मारताना मध्ये टाचपिन आली की लगेच काढून टाकायची. तर पाहू शकता या पूर्ण पायपुसणीला मी या पद्धतीने टीप मारून घेतलेली आहेत आणि जे काही आपण टाचपिन लावल्या होत्या त्या पूर्णपणे अशा काढून टाकलेल्या आहेत. आता आपण याला बॉक्स बनवूयात. दोन ते अडीच इंचाचे बॉक्स आता आपण या पायपुसणीला बनवूयात. तर पाहू शकता हे दोन अडीच इंचाचे बॉक्स आपण याप्रमाणे बनवलेले आहेत. तर हे बघा पाहू शकता याप्रमाणे आपण पूर्ण या पायपुसणीला बनवून घेतलेले आहेत. आता आपण याला एक बॉर्डर लावून टाकूयात. या पायपुसणीची जाडी जरा खूप जास्त झालेली आहे, तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे थोडी पातळ बनवू शकता. बारीक सारीक कपडे फेकून देण्यापेक्षा याप्रमाणे आपण त्याचा वापर करून करू शकतो.
तर आता आपलं शेवटचं काम राहिलं ते बॉर्डर लावायचं. तर पहा कशा पद्धतीने मी या पायपुसणीला बॉर्डर लावलेली आहे. बॉर्डर लावायसाठी याप्रमाणे आपल्याला सात ते आठ इंचाची पट्टी घेतलेली आहे. ही बॉर्डर मी माझ्या मनाप्रमाणे दोन इंचाची लावतो, तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे लावू शकता. याप्रमाणे टीप मारून झाल्यानंतर या पायपुसणीला असं फिरून घ्यायचं आहे बॉर्डर लावायसाठी. आणि कशा पद्धतीने आम्ही फोल्ड केलेलं आहे याप्रमाणे फोल्ड करायचं आहे. आणि पहिली जिथं आपण टीप मारली होती त्या टिपेवरतीच दुसरी टीप पण चालवायची आहे. तर एका बॉर्डरवरती आपण तीन टीप मारत असतो. तीन टीप मारल्याने बॉर्डर आपली चांगली दिसते, कडक होते आणि धागा निघत पण नाही. आणि त्याचे कोने पण आपण पाहू शकता कशा पद्धतीने आपण दाबलेले आहेत. जुन्या वेस्टेज कपड्यापासून टिकाऊ असं हे पायपुसणी तयार झालेली आहे आपली. तर मला एकाच कस्टमरच्या दोन ऑर्डर होते, तर दोन पायपुसणी मी शिवलेली आहेत. तर पाही पाहू शकता हे दोन पायपुसणी मी कशा पद्धतीने शिवलेली आहेत. खूप कमी वेळेमध्ये बनवून तयार होते हे पायपुसणे. तर हे पायपुसणे मी कसे बनवले आहेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.